ladaki bahini योजनेची के वाय सी झाली की नाही चेक करण्यासाठी आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवरती यायचे. ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही या होम पेजवरती बघू शकता. अशा प्रकारे इंटरफेस येईल. अशा प्रकारे आल्यानंतर तुमचा जो आधार क्रमांक आहे, लाभार्थी आधार क्रमांक इथं समाविष्ट करायचा आहे. आधार क्र क्रमांक जो आहे मित्रांनो, तुम्ही समाविष्ट केल्यानंतर जो कॅप्चा आहे, जो सिक्युरिटी कोड असतो, तो जसाच तसा इथं फिलअप करून घ्यायचा आहे. आपण इथं फिलअप करून घेऊयात. फिलअप केल्यानंतर मित्रांनो, मी संमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर याच्यावरती ओ टी पी पाठावरती क्लिक करायचे. अशा प्रकारे तुम्हाला जर ओ टी पी आला समजून जायचं तुमची के वाय सी झालेली नाही. आता अशा प्रकारे तुम्हाला वॉर्निंग जर आली, या आधार क्रमांकाची के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे तुमच्यासमोर इथं ऑरेंज कलरमध्ये इंटरफेस येईल. जर ओ टी पी जर तुमच्या अकाउंटला जर गेला, आधार लिंक केला आधार नंबरला, तर समजून जायची तुमची के वाय सी कंप्लीट झालेली नाही. तुम्हाला जर ओ टी पी जर आला नाही, अशी जर वॉर्निंग आली तर समजून जायचं तुमची के वाय सी सफल झालेली आहे, पूर्ण झालेली. तुम्हाला के वाय सी डबल करण्याची गरज नाही. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.